नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता व्लॉगमध्ये. तर आता पारायण बसलेला आहे माऊलीचा, तिथंच जायचं आहे. अखंड हरिनाम सोहळा, तिथंच जायचं आहे. आता मला पण झाले रेडी. इथं पहिलाच गेले ते लवकर चालू होते 8:45 वाजता. आता 9:20 झाल्यात काहीतरी. मी पण निघते आता. टाकी भरले का पाणी मारतात. आज संडे आहे, लवकर उठायला होत नाही. आम्हाला आता नाश्ता आले, जिलेबी फाफडा. घ्या तुम्ही. सगळ्यांचा झालं आता, आम्हीच राहिलो. अर्धे खात नाही आता, घरी नेताना. आईने मस्त रांगोळी काढून घेतली. इथं पावती खात नाही बाबाचं, इथं पावती खात नाही.
आता इथे पास करते मी. हा, चालेल.
तर बसल्याने शॉर्ट ब्रेक आहे आता. सगळ्यांचा नाश्ता करून झाला, आता चालू होईल 5 मिनिटं. आईची रांगोळी पण झाली रेडी. रोज चेंज करतात, काढतात. माऊली आली इथं.
हा, मस्त आहे.
सगळ्यांची टिकली लावतात. आम्ही पण लावून घेतली टिकली माऊलीची.
माऊलीची टिकली.
त्याला बोलवलं गावातलं नाही ना?
नाही, तो बाहेरचा.
सगळी मॅच पोरा, क्रिकेटवाली पोरं.
मॅच खेळायला चालले पहिला मंदिरात पाया पडायला माऊलीचे. अजून बाहेर आहेत दुसरे. हा फोटो काढू तुमचा फोटो. आमच्या आईचा बसला ना आता सध्या. तर पालखी पण येईल ना आता. गावातले ना आपले, त्यांची मॅच आहे ना, मॅचला चालल्या ना पाया पडून. बरीच बाहेर पण आला. पालखी येणार आहे, अजून पालखी नाही येत. सगळ्यांना ऑल the best. पालखी आले माऊलीची. पाया पडायला चाललेत सगळे मंदिरात. माऊलीचे आहे.
सगळ्यांची गर्दी. काल्हेर करा सगळी, काल्हेर करा. तुम्हाला पण घेतो ना. सगळ्यांची गर्दी झाली आता.
मला का मारेल? मला पण
पण घेते. सगळ्या मंदिरातल्या आमच्या आईसा जमा झाल्या, आईसा सगळी पालखी आली, माऊलीची समाधी सोहळ्याची पालखी आली. सगळे पाय पडायला. फोटो काढू का? आता बसतील, आता चालू करतील आता. सगळ्यांची आता घाई झाली. आता नाश्ता पण चालू केला परत. पालखीच्या जोडीला आलेले त्यांना आता नाश्ता देत घेतले, जिलेबी फाफडा. हे आमचे बाबा, बाबा मोबाईल मध्येच बघतान काही.
सगळ्यांचं घे ना मग.
हो हो घेतला.
पालखी घेतला.
तुम्ही पाया पडलं का?
पाया पडत
आई पण नाही पाया.
बा हा, कुठला आहात तुम्ही? जुन नांदुरकीचं काय?
काका ना
हा.
याचे बायकोचा
श्री क्षेत्र कवाड ते आळंदी आणि आळंदी ते पुन्हा कवाडच्या दिशेने सत्संग मंडळाचे अध्यक्ष रमेश शेठ सीताराम पाटील यांनाही विनंती करून आपल्या शुभ हस्ते सन्मान करायचे.
काका तो.
मानाची शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान होतोय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सखाराम बाबा की, सखाराम बाबा की, संत काशीनाथ बाबा की जय. रामकृष्ण हरी.
बाबा पावती फाडता इथं. तुम्ही कुठला? आ बाबा, तुम्ही कुठला?
भिवंडी.
भिवंडीचे. भिवंडीकर सगळे आले जो करते. पालखीवाल्या तर बाहेर निघाला. पालखी हम्म पालखी निघाली आता. निघाली आता पालखीवाले. आता 14वा अध्याय झाला, आता 13वा संपला. माऊलीला सजवायला आले गणेश भाऊ आमचं सजवून झालाय आता त्यांचा. सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्री तुझे गणेश भाऊने आता सजवायला घेतले माऊलीचा डायरेक्ट उलटी माऊलीने झाली. तुम्हाला समोरून दाखवते. बाबूचा बर्थडे आज, पण मम्मी नाही आली.
फोटो घेतात बघ. आले ना.
हा, हे भाऊ आमचा बर्थडे बॉय आहे तो, बर्थडे बॉय.
काय रे?
झालंय सजवून आता, तर झाले आता सजवून.
आता आला पण खाली मस्त बघ.
ज्ञानेश्वर माऊली.
तो तिथे लावायचा. ये ठेव तिकडे.
करा तुम्ही. भावने केले, गणेश भावने, अगरबत्तीवाले भावांचं. मस्त तिरुपती तिरुपती भगवानच्या सारखं समजा हे करून घेतलं त्यांनी, सजवलंय, मस्त केलं.
गणेश अगरबत्तीवाल्याने सजवले. काढले का बोलले? फोटो काढा ना तुम्ही.
जेवण चालू आहे आता. मी मंदिरातून आताच आली. आता पोरांना काहीतरी खायला बनवते. मी तशीच गेलेली, आज जेवण पण नाही बनवलं ना, आज संडेची सुट्टी. ती झोपलेली तर मग मी तशीच गेली. सकाळी घाई झाली जरा, तर काहीतरी बनवते त्यांच्यासाठी. मी आता जेवून घेतो. पनीर चिली बनवले आणि चपात्या. मी जेवायला बसला आता. आता कीर्तनाला जायचं आहे लगे. TV बघता बघता पटापट जेवतो. 8 वाजले आता, 7:45. निघायचं आहे. चला जेवून घेतो आम्ही. आम्ही आता कीर्तनाला निघालो. आई पण आहेत माझ्या, आता हे पण आहेत. कशी शाळा
आशिष.
चालू झाले, म्हणजे आता स्टार्ट होईल. स्टार्टिंग चालू आहे त्यांची. आता आलो. आता अजून चालू नाही झालं ना, येतील लोक आता, येतात थोडी थोडी. नानानी पादुका आणल्या माऊलीच्या.
एक साईडला त्याला केले.
3.5 कोटी प्रकारचे तीर्थ कशा करता महाराज? 3.5 कोटी प्रकारची पाप आहेत, त्याच्या निवृत्ती करता 3.5 कोटी प्रकारची तीर्थ आहे. 3.5 कोटी प्रकारची पाप राहतं कुठं याचा जर विचार केला तर आपल्या शरीरावरती 3.5 कोटी प्रकारचे रोम आहेत. शंका वाटत असेल तर मोजून पहा, तासभर वेळ आहे आपल्याकडे. 3.5 कोटी प्रकारचे रोम आहेत, एकेका छिद्रामध्ये एक एक प्रकारचं पाप राहतं, म्हणून तीर्थामध्ये स्नानाकरता बुडी घेण्याची पद्धत आहे. मला तीर्थाचं महात्म्य सांगायचं नाही. 3.5 कोटी प्रकारच्या पापाची वर्गवारी शास्त्रामध्ये केलेली पाहायला मिळते. एवढी पापाची वर्गवारी शास्त्रामध्ये असू द्या महाराज, मात्र प्रत्येक पापातून मुक्त होण्याकरता शास्त्र काही ना काहीतरी प्रायश्चित्त सांगतं.
प्रत्येक पापातून मुक्त होण्याकरता महाराज काही ना काहीतरी प्रायश्चित्त मिळतं, परंतु शास्त्रकार बोलतात की एक पाप असे की त्याच्यासाठी प्रायश्चित्त नाही. निष्कृतिर्विहिता राजन कृतघ्नी नास्ति निष्कृती. शास्त्रकार बोलतात एवढी पापाची वर्गवारी असू द्या, प्रत्येक पापातून मुक्त होण्याकरता प्रायश्चित्त मिळतं, परंतु जो केलेले उपकार विसरतो अशा कृतघ्न मनुष्याच्या पापाला प्रायश्चित्त नाही. विठ्ठल विठ्ठल. आपण आपल्यावरती झालेले उपकार स्मरणामध्ये ठेवावेत का आपल्यावरती झालेले अपकार स्मरणात ठेवावे? आणखी पटत नसेल तर व्यवहारिक पदी घेतो. आपण आपल्यावरती झाले उपकार स्मरणात ठेवावे का आपला झालेला अपमान स्मरणात ठेवावा महाराज? पण आपण ठेवतो काय? माफी मागून सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन बोलू. महाराज, सध्याच्या प्रवाहामध्ये आपण प्रपंचातला संसारातला मान अपमान लक्षात ठेवतो, यात नवल नाही. समजलं का वाक्य पूर्ण करू? महाराज, तो मान अपमान आता परमार्थात देखील आला. वास्तविक परमार्थामध्ये मान अपमानाला जागाच नाही महाराज, कारण परमार्थ हा केवळ आणि केवळ भक्ती करत आहे. परंतु आपल्याकडे उदाहरणच द्यायचं झालं, कोणाला बोलणं हेतू नाही महाराज. या गावामध्ये गेल्यानंतर आम्हाला चाल दिली नव्हती, येऊ दे आमच्या गावात. विठ्ठल विठ्ठल. महाराज, आपण आपल्यावरती झालेला अपकार, आपले झालेले अपमान आपण स्मरणामध्ये ठेवतो, स्मरणात ठेवले पाहिजेत. ती उपकार ही सत्कर्माची वृत्ती आपल्याकडे पाहायला मिळते. अगदी पटवून देण्याकरता सिद्धांताला पूरक असा दृष्टांत देऊन चिंतन पटवून देतो. आत्यंतिक जीवलग एक दोन मित्र आहेत आणि दोघांमध्ये चर्चा चालू होती की अरे सुट्टी लागली, कुठं फिरायला जाऊ. ज्येष्ठ कीर्तनकार मंडळी म्हणायची, जीवनात येऊन एकदा तरी मुंबई पाहावी. आता आलोय अनायशा तर मुंबईच घेतो. तर दोघांमध्ये चर्चा चालू होती की आलोय आता सुट्टी लागली, मुंबईसारख्या मोठ्या ठिकाणी फिरायला जाऊ. फिरायला निघतात दररोज एक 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 पाहत पाहत महाराज एके दिवशी समुद्र किनारी फिरायला निघालेले आणि दोघांचं बोलत बोलत त्याचं रूपांतर भांडणामध्ये होतं. आणि भांडणामध्ये रूपांतर झाल्यानंतर पहिला मित्र दुसऱ्या मित्राला कानाखाली मारतो. दुसरा मित्र त्याला काही एक प्रत्युत्तर देत नाही, तसंच खाली बसतो. समुद्राची जी रेती त्या रेतीमध्ये लिहून ठेवतो की आज माझ्या मित्राने माझा अपमान केला, त्याने मला कानाखाली मारली. आता तसं लिहून झाल्यानंतर पुढे तसाच प्रवास चालू ठेवतात. दोघांमध्ये एक भांडण झालं असल्या कारणाने एक प्रकारचा अबोल असतो, कोणी कोणाशी संभाषण करत नाही. ज्यांनी कानाखाली खाल्ली असा तो दुसरा मित्र समुद्राच्या किनारी एक प्रकारचे दगड असतात, त्याच्यावर तो चढण्याचा प्रयत्न करू लागतो. सध्याच्या काळातील तरुण आहे म्हणून सेल्फीसाठी म्हणा, त्याच्यावर चढण्याचा प्रयत्न करू लागतो. मात्र समुद्राचं पाणी सतत त्याच्यावर पडलं असल्या कारणानं त्याला एक प्रकारचं शेवाळ आलेलं होतं आणि त्याच्यावरून त्याचा पाय घसरतो आणि तो समुद्रामध्ये पाण्यामध्ये पडतो. त्याच्या नाकातोंडात पाणी जाऊ लागतो, तो आरडाओरडा तो करू लागतो आणि त्याचं हे दृश्य महाराज ज्यांनी कानाखाली मारली असा तो पहिला मित्र पाहतो.
पाहता क्षणी तो पाण्यामध्ये उडी घेतो, त्याला पाण्याच्या बाहेर काढतो, नाकातोंडात गेलेलं पाणी बाहेर काढतो, त्याला शुद्ध येते, तो स्थिर होतो आणि इकडे इकडे आपापसात पाहू लागतो, तर कोणी एक दिसत नाही. त्याच्या लक्षात येतं आपले प्राण वाचवले ते कोणी वाचवले? आपल्या याच मित्राने वाचवले. बाजूला पडलेला छोटासा दगड उचलतो आणि मोठ्या दगडावर कोरून लिहू लागतो की आज माझ्या मित्राने माझ्यावरती उपकार केले, त्यांनी माझे प्राण वाचवले. महाराज, ज्यांनी त्याचा अपमान केला सुरुवातीला, ज्यांनी त्याला कानाखाली मारली असा तो पहिला मित्र, ज्यांनी त्याचे प्राण वाचवले असा तोच पहिला मित्र. त्याच्या अंतःकरणामध्ये नानाविध चिकित्सा सुरू होतात. हा असा नेमका का करतोय? मगाशी हा रेतीमध्ये लिहित होता, आता दगडावरती लिहितो, याला झालं काय? त्याला राहत नाही म्हणून तो त्याला प्रश्न करतो, अरे बाबा काय झालं? मगाशी तू रेतीमध्ये लिहित होता, आता दगडावरती लिहितो, नेमकं झालं तरी काय? त्यावेळेला त्या दुसऱ्या मित्रानं दिलेलं उत्तर मार्मिक आहे. तो बोलू लागतो, जीवनामध्ये जर अपमान झाला तर तो रेतीमध्येच लिहावा का तर तो पुसला जात असतो, मात्र उपकार झाले तर ते दगडावरतीच कोरावेत. विठ्ठल विठ्ठल. नवे नवे एकादशीचे आणि उपवासाचे जेवढे पदार्थ महाराज मुंबई भागात भेटतात ते एवढे कुठंच भेटत नाहीत. विठ्ठल विठ्ठल. कारण अनुभव घेतलेला माणूस आहे मी. <laughs> माऊली ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये ही सगळी मंडळी ज्या वेळेला येतात महाराज, उपवासाची बिस्किटं खाल्ली आम्ही. <laughs> एवढे पदार्थ महाराज आत्ताच्या काळात आले. मला त्यात विस्तारात जायचं नाही, फक्त मला पटवून एवढंच द्यायचंय, एकादशीला म्हणजे उपवासाला अन्नाचा त्याग शक्य होत नाही म्हणून आपण अन्नात बदल केला. तद्वत महाराज एखाद्याला सांगितलं जीवनामध्ये आल्यानंतर केवळ आणि केवळ फार उपकार करावा लागेल तर तो इकडे येणारच नाही महाराज. म्हणून सुरुवातीला थोडा तरी कर हे सांगण्याकरता संत महात्मे प्रवृत्त झाले. विठ्ठल विठ्ठल. बरं, आपल्यावर आहेत तरी कोणाकोणाचे उपकार? ईश्वराचे उपकार आहेत, माता पित्यांचे उपकार आहेत, वेदांचे उपकार आहेत आणि चौथे आहेत ती संतांचे उपकार आहेत. प्रत्येकाचा विचार करता येईल. ईश्वराचे कोणते उपकार महाराज? तुम्हा आम्हाला जो काही हा नरदेह मिळालेला आहे याला मूळ कारण कोण असेल तर तो ईश्वर आहे. ज्यावर काही मंडळी म्हणतील महाराज वाङ्मयामध्ये आम्ही अनेक प्रमाणे कीर्तनामध्ये श्रवण करतो, जन्माला येण्याकरता जन्म घेणे लागे वसुनीच्या संगे किंवा अगा करवी जे उरावे तै सुख दुःखे फळावे तया ते भोगावया यावे देहा एका किंवा पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी. नरदेहाला येण्याची जर कारणमीमांसा अभ्यासली तर महाराज आमच्या कर्मातून जर पुण्य अधिक झालं तर तुम्हीच सांगता त्याला स्वर्गप्राप्ती आहे, पाप जर अधिक झालं तर त्याला नरकप्राप्ती सांगता. आणि पाप पुण्य समान झाल्यावर नरदेह मिळतो आणि ते जर पाप पुण्य आम्ही आमच्या कर्मातून करत भेट होत असेल तर महाराज इथं ईश्वराचे उपकार कुठे? विठ्ठल विठ्ठल.
पटवून देतो चिंतन. आम्हाला गुरुजी हा सिद्धांत पटवून देण्याकरता उदाहरण द्यायचे. पूर्वी पहा एक तराजू असायची, आता डिजिटल काटे झाले. पूर्वी तराजू असायची, लाकडी अड्डा आमच्याकडे म्हणतात त्याला. लाकूड जिथं मिळायचं चुलीत वगैरे सरपण ते घालण्याकरता, त्याच्याकरता महाराज पूर्वी तिथं तराजू असायचे. आता तराजूच्या एका पारड्यामध्ये 10 किलोचा भला मोठा दगड आहे आणि एका पारड्यामध्ये दगडांचा चारा चुरा आहे. मला सांगायची बरोबरी तुलना होऊ शकते का? होऊ शकते का? 10 किलोचा भला मोठा दगड आणि दगडांचा चारा चुरा याची बरोबरी होत नाही. तो 10 किलोचा भला मोठा दगड म्हणजे आपलं पाप आहे आणि चारा चुरा म्हणजे आपलं पुण्य. मी चारा चुरा तरी सांगितलं तसं तर ते पारड रिकामच राहिलं असतं. म्हणजे पुण्याचा चारा चुरा आहे आणि पापाचा भला मोठा दगड आहे, याची बरोबरी होऊ शकेल महाराज? नाही. परंतु ईश्वर काय करतो, आपण केलेलं इकडचं थोडंसं पुण्य, इकडचं केलेलं थोडंसं पुण्य, असा पुण्यरूपी चाराचुरा एकत्रित करून समान करण्याचं काम ईश्वर करतो, म्हणून नरदेह मिळतो. विठ्ठल विठ्ठल. दुसरे माता पित्यांचे उपकार आहेत. मात्र जर मोह आडवा आला, हित नाभी ठावे जननी जनक. तिसरे वेदांचे उपकार आणि अंतिम महाराज संतांचे उपकार आहे. संतांचेच उपकार जगत कल्याणार्थ ठरतात. याची पाठीमागची कारण मीमांसा जर आपण अभ्यासली महाराज, संत महात्मे हे ऐश्वर्य संपन्न आहेत. एक 3-4 अवच्छेदकांचा विचार संतांकडे आपल्याला करता येईल. संत महात्मे ऐश्वर्य संपन्न आहेत. संतांचं ऐश्वर्य जर पाहायचं झालं, काही मंडळी म्हणतील महाराज जगद्गुरु तुकोबारायांच्या घरातून पौर्णिमेचा चंद्र दिसायचा असं आम्ही अनेक वेळा ऐकलं, तुम्ही सांगता संत महात्मे ऐश्वर्य संपन्न आहेत. महाराज संतांचं ऐश्वर्य हे लौकिकामध्ये नसतं. महाराज संत महात्मे भक्तीने ओतप्रोत भरलेले आहेत, भक्तीने ऐश्वर्य संपन्न असणारे संत महात्मे. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे.
काय कटेवार्यात विटेवर उभा काय मौजेचा पंढरीनाथ, अशा पंढरपूरच्या क्षेत्रामधून आज आपल्या ह्या काल्हेर नगरीमध्ये इतक्या लांबून आपल्याला ज्ञानप्रबोधन करण्यासाठी आलेले हरिभक्त परायण कृष्णा महाराज चौरे पंढरपूर यांचं मी आमच्या मंडळातर्फे मनपूर्वक अभिनंदन करतो. आपण इतक्या लांबून आलात. आपण पंढरपूरला जातो तर पंढरपूरला किती वेळ लागतो याचा अनुभव आपल्याला आहे. तर थोडस
यो पार्टीला गेलता. आम्ही आत्ताच आलो मंदिरातून, कीर्तन संपला आमचा, आम्ही आत्ताच आलो. तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.